नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसांपासून आपली एक इच्छा होती की जसं की ranjeet sir nimbalkar यांनी सांगितलं होतं की पुसेगावच्या मैदानामध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये अ, अ, आपलं अन्नदान करणार होते. तर त्यांची जी इच्छा होती ती खूप माझी पण इच्छा होती की त्यांना कुठं ना कुठं तरी मदत करावी. त्यांनी पण आव्हान केलेलं की भरपूर जणांनी या ठिकाणी यावं आणि ज्यांना मदत करायची त्यांनी मदत करावी. तर माझी एक इच्छा होती की त्यांना मदत करावी, पण आता ते सगळ्याच गोष्टी राहिल्यामुळं आता अ, मी असं ठरवलं की फुल ना फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण पण स्वतः काही ना काहीतरी आता एक प्रकारची अ, मदत करावी. ती आज आपण.
आणि नेमकं मित्रांनो योगायोग बघा, अ, जी माऊलींची आपली पालखी होती ज्ञानेश्वर माऊलींची, नेमकी फलटणच्या जवळ आली, तरडगावच्या इथं जवळ आलेली आणि आजच सरांचा नेमका दशक्रिया विधी होता. अ, म्हणून आपण थोडासा आपल्या परीनं कुठं ना कुठं तरी प्रयास, थोडासा प्रयत्न करण्याचा केला, कारण का जेवढं आपल्याच्यानं होतं आपण काही मोठ्या प्रमाणात तर करू शकत नाही. जेवढं आपल्याला जमलं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केला. पुसेगाव मैदानात सर करणार होते मोठ्या प्रमाणात, त्यांना आपण जाणार होतो मदत करायला. म्हणजे आपल्याकडनं पैशाची झाली नसती, पण त्यांना कुठल्याही प्रकारची दुसरी मदत पाहिजे असेल अ, तर सगळी आपण त्यांना बिनधास्त केली असती. अ, आपण थोडंसं जरा पैशानंच कमी पडतो, बाकी काही नाही. म्हणून आपल्याच्यानं जेवढं जमलं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न केला. माझी पण इच्छा जी होती ती पूर्ण झाली आणि मला वाटलं की स सरांना जे करायचं होतं ते आपल्या अ, करण्यातून एक प्रकारे त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली देण्याचा मी प्रयत्न केला. आणि अ, ह्यांचा आशीर्वाद अ, मोठा असा लाभावा, अंकुरूंना लागावा आणि तसंच त्या ताईंना पण खूप असं बळ मिळावं आता, कारण का त्यांना खूप अ, बळाची आता गरज आहे आणि असाच आशीर्वाद राहावा हीच अ, मनाशी श्रद्धा बाळगली.